युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कोल्हारे तळवडे रस्त्यावर इको कारला अपघात घडलाय. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी यात वाहनाचं मोठं नुकसान झालंय. वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला असल्याचं बोललं जातंय. तर नेरळ कोल्हारे पिंपळोली या भीमाशंकर राज्यमार्गावरील कोल्हारे तळवडे येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असून हे काम ठेकेदार सोयीनुसार करत असल्यानं देखील अपघात घडत असल्याचं सांगण्यात आलंय. कर्जत तालुक्यात अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची कामं तयार होत आहेत, परंतु ही कामं तयार होत असताना ठेकेदाराकडून वाहन चालकांच्या दृष्टिकोनातून कुठलीही खबरदारी घेतलेली दिसत नाही. दरम्यान अशा रस्त्यावर चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटून अपघात घडतायत. असाच प्रकार काल रविवार दोन जून रोजी नेरळ कोल्हारे पिंपळोली या भीमाशंकर राज्यमार्गावर घडलाय. कोल्हारे ते तळवडे या मार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदारानं सोयीनुसार रस्त्याचं काम केलेलं येथे दिसून येत आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या मध्ये अर्धवट काम ठेवून मातीचा ढीग गोळा करण्यात आलाय. यामुळे या रस्त्यावर माती सुद्धा दिसून येत असून मोटरसायकल स्लिप होण्याची भीती निर्माण झाली आहे. पिंपळोली येथे राहणारा शुभम सोनावळे हा तरुण रविवार दोन जून रोजी आपल्या जवळील इको कार क्रमांक M H forty six C H seven three four zero घेऊन घराबाहेर पडला होता. दरम्यान नेरळ येथून पुन्हा घरी परतण्यासाठी म्हणून शुभम रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नेरळ कोल्हारे या रस्त्याच्या मार्गे पिंपळोली येथील आपल्या घरी निघाला होता. यावेळी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील कातकरवाडी येथील रस्त्यावर शुभम आला असता या वळणावर त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहनाला अपघात घडला. इको कार थेट रस्त्याच्या कडेला खड्ड्यात उलटली. स्थानिक नागरिकांनी वेळीच वाहन उभं केल्यानं शुभम थोडक्यात बचावला, मात्र वाहनाचं प्रचंड नुकसान झालंय. तर इको कार खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी मोठा हायड्रा वापरून बाहेर काढण्यात आली. वाहन चालकाचा यात निष्काळजीपणा दिसून येत असला तरी या रस्त्यावर अर्धवट रस्ता तयार असून मातीचा ढीग जमा होता आणि यामुळेच अपघात घडला असावा असाही अंदाज लावण्यात येतोय. ठेकेदारानं येथे रात्रीच्या अंधारात कुठलीही उपाययोजना केलेली दिसत नाही, जेणेकरून वाहन चालकाला येथे काम सुरू असल्याचं निदर्शनास येईल. एकूणच मान्सून जवळ आलाय. रस्त्यावर माती साठवून येथील माती रस्त्यावर येऊन अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. ठेकेदारानं काम जलद गतीनं करणं गरजेचं आहे. शिवाय कामाच्या ठिकाणी सूचना फलक लावणं महत्त्वाचं बनलंय. अनेक गावांना जोडणाऱ्या या महत्त्वाच्या रस्त्यावर कायम वर्दळ असते. त्यामुळे एका इको कारला अपघात घडला असला तरी येणाऱ्या काळात येथे मोठी दुर्घटना होऊ शकते. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.